पहिल्याच दिवशी मी इकडे आहे, दोन दिवस झाले इकडे होतो. आता जाऊया दर्शनासाठी.
वीडियो बना रहे हैं यहाँ पे, ठीक है सब लोग।
यांची भैरवी दहा मे ची रांग आहे, खूप गर्दी आहे आणि माझं दर्शन व्यवस्थित झालंय. पण Kedarnath बाबांचे दर्शन घेतल्याच्यानंतर तुम्हाला आठवणीने भैरव बाबांचे दर्शन घ्यायचे नाही.
नमस्कार मंडळी, हर हर महादेव, जय श्री केदार. आपल्या सर्वांचे स्वागत आहे बाबा Kedarnath च्या दरबारामध्ये. तर मंडळी, आपण आज करणार आहोत बाबा Kedarnath चे दर्शन. पहिल्या दिवशी ज्या दिवशी मग मंदिरचे कपाट उघडतायत त्याच दिवशी दर्शन होत आहेत. मंदिराच्या परिसरामध्ये खूप सारे चेंजेस झाले. जुना जो मार्ग होता तो सर्व रिडेव्हलपमेंटला गेलेला आहे, सर्व कंस्ट्रक्शन चेंज झाले, खूप काही बदल झालेत. तेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे व मंदिरचे दर्शन घडवणार आहे व मंदिर परिसरमधले कालभैरव मंदिर, भीमशिला, शंकराचार्यांचं स्मारक, बरंच काय आहे. त्याच्यासाठी व्लॉग तुम्ही पूर्ण पहा तर आपल्याला पूर्ण डिटेल कळेल की दोन हजार चोवीसचा तुम्ही ही यात्रा कशी करू शकता प्रॉपरली आणि मंदिर परिसर कसं फिरू शकता. चला तर वेळ न घालवता मंदिर आता उघडणार आहे. आज आहे दहा मे, ओपन सेरेमनीला आपण सर्वजण आहात माझ्यासोबत. हर हर महादेव, जय श्री केदार.
नमस्कार मंडळी, दोन तासानंतर आपण आलो आहोत मंदिराच्या अगदी समोर आणि तिकडे अजून जाण्याची परवानगी दिली नाही. पण जशीच परवानगी त्या साईडला जाण्याची दिली, हे लोक असे पळाले की जसं काय आता काय सांगू, तुम्हीच पहा आणि पहा कशा पद्धतीने ही ओपन सेरेमनी साजरी होते.
मंडळी, कसा वाटतं आपल्याला जल्लोष बाबांच्या दरबारामध्ये? आणि अत्यंत भारी वाटतं मला पण, पहिल्यांदाच हा अनुभव माझ्यासाठी आणि आपल्यासाठी देखील. आणि तितक्यातच थोडं दोन गटामध्ये इथं वादावाद झाले. जे पथक होते मुंबईवरून आले होते आणि इकडचे जे गावकरी आहे, जे डमरू आणि त्यांच्याकडे ताशा होता, कशाहून झाले माहिती नाही, पण दोघांचे थोडे वादावाद झाले. त्याच्यानंतर जे पथक आहे ते मागच्या बाजूला गेला आणि तो ताशावाले ते वाजवत होते.
हर हर महादेव, जय श्री केदार. नमस्कार मंडळी, फायनली बाबांचे कपाट ओपन झाले आहे सर्व भक्तांसाठी. तर मी देखील तिकडेच आहे, आपल्याला दर्शन घडवतो बाबांचे.
जुरा बिना जुरा का मना कर देंगे क्या?
आज आहे दहा तारीख आणि बाबांचे कपाट ओपन झाले आहेत. तुम्ही समोर पाहू शकता इकडे बाबांचे कपाट ओपन झाले आहेत. पहिल्याच दिवशी मी इकडे आहे, दोन दिवस झाले इकडे होतो. आता जाऊया दर्शनासाठी, बघूया आपले दर्शन होत आहेत का, कारण भरपूर लाईन आहे आणि मार्ग देखील चेंज केले ते देखील तुम्हाला दाखवतो. हे माझ्या मागे पथक आहे, पथक देखील आपलं जोरात आहे आणि या साईडला आत्ताच ओपन सेरेमनी झाली आहे. या साईडला पाहू शकता. आता दर्शनासाठी जाऊया, तुम्हाला दाखवतो मी दोन हजार चोवीस चे पहिले दर्शन. हर हर महादेव.
मी मंदिराच्या दर्शनासाठी लाईनमध्ये जातच होतो, तितक्यात मला जिकडे भीमशिला आहे तिथून एक आवाज आला. मग मला कळलं की तिकडे एक सिंगर आले आहेत, ज्यांनी ते आपण गाणं ऐकलंच असेल, काल उसका क्या बिगाडे भक्त जे महाकाल का. तर मला त्यांना पाहायचं पण होतं आणि थोडं मी तिकडे नाचलो देखील, तर ते देखील पाहू आपण आणि त्याच्यानंतर मग आपण दर्शनाला जाऊ. अत्यंत भारी इकडचा हा माहोल झाला होता. हर हर महादेव, जय श्री केदार.
अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का. अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का. अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का.
opening ceremony पण पूर्ण व्यवस्थित पार पडली आहे. अजून देखील जल्लोष खूप जोरात इकडे चालू आहे. आणि आता मी जातो दर्शनासाठी, मला घ्यायचे आजच्या दिवशी पहिल्याच दिवशी दर्शन बाबांचे. आणि मी आता आहे चंद्रशिलाच्या इकडे. मी तुम्हाला चंद्रशिला दाखवतो. इकडे खूप मोठा जल्लोष चालू आहे. हे माझ्या मागे पाहता ही आहे चंद्रशिला, ज्यांनी महादेवांचं जे म-, मंदिर आहे, स्वयं महादेवांनी भीमशिलेचं रक्षण केलं होतं, तीच भीमशिला आहे. मी दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आता जाऊन बाबांचे दर्शन करतो. आज दहा मे आहे, पहिल्या दिवशी बाबांचे दर्शन घेण्याचा अनुभवच वेगळा असेल. हर हर महादेव. पूर्ण इकडं असं एवढा मोठा जल्लोष आहे ना, मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिलं नव्हतं. माझं ड्रीम कंप्लीट झालं. सर्वांना बोलतो की सर्वांनी एकदा ह्या दिवशी नक्कीच इकडे या. हर हर महादेव. भेटूया दर्शनाला.
वीडियो बना रहे हैं यहाँ पे, ठीक है। सब लोग मुझे टैग कीजिएगा, मैं आप लोगों की वीडियो भी शेयर करूंगा और आप ही के माध्यम से मुझे भी कुछ वीडियो जो है वो मिल जाएंगी, ठीक है जी।
चला तर मग जाऊया दर्शनाच्या लाईनीमध्ये, बघूया दर्शन किती वेळात होतात. आणि मी अजून देखील कपाळाला टीका नाही लावला, सो टीका पण लावून घेऊ आणि पाहूया दर्शन. हर हर महादेव.
जय श्री केदार. तर मी बरोबर कपाट ओपन झाले आहेत, मी बाबांच्या दरबारातच उभा आहे. आणि तुम्ही दरवर्षी ज्या रस्त्याने ट- हे करत होता दर्शन, तो मार्ग आता बंद करण्यात आलेला आहे. तुम्हाला आता नवीन मार्ग आहे जो मी तुम्हाला दाखवतो दर्शनासाठी. ही जी वाट होती सगळी कंस्ट्रक्शन मध्ये गेलेली आहे आणि सगळं ही तोडून टाकलेलं आहे. आता इथून तुम्हाला दर्शन होणार नाहीये. दर्शनासाठी खूप मोठा रिंगण केला आहे, तो तुम्हाला बघायचा आहे, मी तुम्हाला दाखवतो. तिथून तुमचे दर्शन होतील. ह्या वेळेपासून, ह्या वर्षापासून ते आता पुढच्या येणार प्रत्येक वर्षापासून तीच वाट तुम्हाला बनवली आहे. तो आता तुम्हाला तिथूनच दर्शन होणार आहेत बाबा केदारनाथचे. आता मी पण चाललोय दर्शनाला, बघू किती वेळा दर्शन होतं आणि तुम्हाला देखील मार्ग दाखवतो. हर हर महादेव. तर हे तुम्ही पाहत आहात, ही होती पूर्वीची लाईन, जो पूर्वीचा मार्ग होता दर्शनाचा, जो सगळा तोडण्यात आलेला आहे. इथून तुम्हाला दर्शन होणार नाहीत. आणि हा समोरच तुमचा आहे ओम जो बसवला होता, त्याच्याच इथूनच मार्ग होता सरळ बाबांच्या दर्शनासाठी, तिथून रांग होत होती. पण यावेळेस सगळं तोडण्यात आलं आहे. त्याच्यामुळे तिकडचे अं, जे व्यापारी व्यापारी आहेत ते सर्व संतापलेले आहेत की असं का. आणि आता जर तुम्हाला दर्शन करायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला तिथून लाईन, म्हणजे आता गर्दी जास्त आहे म्हणा, पण ती लाईन जशी घेऊन तुम्हाला गोल परत तिथून तुम्हाला लाईन घेऊन तो तुम्हाला जो शेड दिसतो त्याच्या आतमधून तुम्हाला म्हणजे खूप मोठा लॉंग मारला आहे. का केलंय, कसं केलंय माहिती नाही, <laughs> पण सध्या इकडच्या गव्हर्नमेंटने हे केलं आहे आणि हाच मार्ग आहे. आता इथून तुमचे दर्शन होणार नाहीत. हा जर तुम्ही व्ही आय पी किंवा काही अं, पूजापाठ पैसे देऊन करता तर होऊ शकते. बाकी जर नॉर्मल जे अं, दर्शन करणार त्यांच्यासाठी हीच लाईन आहे आणि तुमचे इथूनच दर्शन होतील. हीच होती मेन अपडेट, हाच होता मेन तुम्हाला सांगण्याचा उद्देश. हर हर महादेव, जय श्री केदार. चला मग पाहूया दर्शन कधी होत आहेत. मला तर शक्यता वाटते की चार ते पाच तास नक्कीच जातील. लाईनीत लागू आहे, लाईन खूप मोठी आहे. आणि हाच होता दोन हजार चोवीस Kedarnath धाम मधला पहिला पाठ, पहिला प्रवास. बघूया, चला, जय श्री केदार.
जय भोले की, हर हर महादेव.
जय भोले, हर हर महादेव. दहा मे ची रांग आहे, खूप गर्दी आहे आणि तुम्ही बघू शकता किती प्रमाणात भक्त जण आले आहेत. मी पण त्याच रांगेमध्ये आहे. हा दादा एक मला वाटे भेटला आहे, अतिशय छान वाटतंय. रांग बघूनच <laughs> टेन्शन वाटतंय. पावसाळ्यात तशी कमी असते, पण सध्या तुम्ही रांग बघा, खूप मोठी रांग आहे. हर हर महादेव. आजचा पहिला दिवस, पहिल्या दिवशी दर्शन होत आहे का पाहूया आपण. हर हर महादेव.
मैं हैरी, ये मेरे विशाल भाई, मैं पटियाला से और एम पी से। जय भोले की, जय केदार, हर हर महादेव,
ना एम पी वाटला, मी ऍक्च्युअली मी महाराष्ट्राचा आहे, त्यांना एम पी वाटला. बाकी हर हर महादेव. बघूया आता. आणि ते समोर, ते समोर मंदिर.
हर महादेव।
सुमारे पाच तासानंतर लाईनीचा प्रवास हा पूर्ण झाला आणि तितक्यात हे असं काय पाहायला भेटते की हे लोक खुर्चीवर राहून मध्येच चढतात आणि इथेच भांडणं भरपूर झाली होती. काय सांगू तुम्हाला, म्हणजे अशा पद्धतीने नका करू, दर्शन व्यवस्थित घ्या आणि लाईनीत लागूनच आहे. जर तुम्हाला लवकर दर्शन पाहिजे तर व्ही आय पी पास घेऊ शकता, पण अशा पद्धतीने दर्शन करू नका.
हे देखील ब्लॉगर आहेत आणि ते उत्तराखंडमधूनच ब्लॉग करतात. एवढं गर्दीचं प्रमाण आहे ना, हद्दीच्या बाहेर ग- गर्दीचं प्रमाण आहे. सुविधा तर काहीच ठेवली नाही, काही मॅनेजमेंट पण करत नाही. नुसतं धक्काबुक्की होते, कोण कोणाला मारतंय, कोण कोणाला काही बोलतंय. कोणी तर मधून या ग्रिलच्या मधूनच कोणतरी उड्या मारून डायरेक्ट मध्ये येते. काय बोलावं आता, उत्तराखंड एकतरी त्या लोकांनी संप चालवला आहे आणि त्या संपामुळे आधीच प्रॉब्लेम चालू आहेत आणि सगळीकडे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहेत. आता काय म्हणजे सुविधा दिली पाहिजे. एवढे जण भक्त जर दर्शनाला येतात तर काय ना काय तर त्यांनी त्यांच्यासाठी केलं पाहिजे, मला तरी असं वाटतं. बाकी आता किती जण म्हणजे हे बघा तुम्ही एका लाईनीमध्ये पार तिथपर्यंत लाईन आहे. अगोदरचा इकडे होता पेस, आता तिथून तेवढा केलाय. म्हणजे काय बोलावं आता, ठीक आहे, सब परेशान थे, सगळे सब परेशान है, सबको प्रॉब्लम है. पर क्या बोले, कोई किसको बोले तो झगड़ा करते हैं,
सुबह सुबह चीफ मिनिस्टर तो दर्शन करके निकल जाता है और हम तीन बजे से लाइन में अटके हैं.
निकल जाते चुपके से अटके,
चीफ मिनिस्टर हुआ तो लाइन में लग.
बरोबर. बड़े बड़े आदमी नॉर्मल लाइन में नहीं लगेंगे, आके बस वी I P दर्शन लेके भाग जाएंगे. मंडळी, बाबांचं मंदिर आलं आहे. आज आहे दहा मे, पहिल्या दिवशी दर्शन होत आहेत. हर हर महादेव. अरे भैया मान जाओ, अरे भैया हॅलो, बहन मेरी बहन. हर हर महादेव. तर मंडळी, माझ्या मागे मंदिर आणि माझं दर्शन व्यवस्थित झालंय, पण दर्शन घेण्यावेळी तुम्हाला आतमध्ये गर्भगृहामध्ये जाऊन देत नाहीये. थोडंसं अंतर आहे, जसं उज्जैनमध्ये आहे. पहिले कसं स्पर्श करून देत होते, आता स्पर्श करून देत नाहीये. लांबूनच आपलं दर्शन झालंय, माझं देखील दर्शन झालंय. आता मंदिराच्या मागे जातो, तिकडे अमृतकुंड आहे, तिकडचे पण दर्शन घेतो. आणि भीमशिला आहे, भीमशिलाचे पण दर्शन घेतो. शंकराचार्याची तुम्हाला स्मारक मूर्ती पण दाखवतो. अशा पद्धतीने दोन हजार चोवीसचं माझं दर्शन व्यवस्थित झाले, पण शिवलिंगला जो शिवलिंगला स्पर्श करता नाही आले, कारण अंतर ठेवलंय एक दहा दहा मीटर बोलूया तेवढं अंतर ठेवले. तिथूनच गर्दीच्या प्रमाणामुळे ठेवलं असेल कदाचित. पावसाळ्यामध्ये पुन्हा गर्दी कमी झाली तर ते लोक करू शकतात. बाबांचे दर्शन झाल्याच्या नंतर इकडे आणखीन एक मंदिर बनवलंय महादेवांचं, याचं देखील दर्शन नक्कीच घ्या. इकडे तुम्ही पाहिजे तेवढा वेळ घालवू शकता, पाहिजे तेवढं मनातली मनोकामना मागू शकता. येऊया, आता तुम्हाला दाखवतो मी नंदीदेव. त्याच्या कानामध्ये सगळं बोलतायत, त्यांनी सगळ्यांची मनोकामना हे
और क्या तेरे नाम का एक हो जाएगा और क्या है.
बोलतायत. हे नंदीदेव.
तर मंडळी मागं मंदिर आहे, मंदिराचं दर्शन झालं आहे. मागच्या वर्षी मी डोकं टेकवलं होतं, पण यावेळेस डोकं टेकवायला देत नाहीयेत गर्दीच्या प्रमाणामुळे, कारण मी पावसाळ्यात आलो होतो. शक्यता जर तुम्ही पावसाळ्यात आलात तर तुम्हाला डोकं टेकून देतील हे मला स्वतःहून असं वाटतंय, कारण मी पावसाळ्यात आलो होतो, मला डोकं टेकून दिलं होतं. आता हद्दीच्या बाहेर मो-, मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे, त्याच्यामुळे आपल्याला डोकं टेकून दिलं नाही, पण दर्शन छान झालं. आणि आता हे दर्शन झाल्यानंतर तुम्हाला मी जातो भीमशिलाचे दर्शन घडवतो. ही माझ्या समोर आहे भीमशिला. आता भीमशिलाचं दर्शन करून हिनीच रक्षण केलं होतं मूर्तीचं, सॉरी हिनीच दर्शन केलं होतं महादेवांच्या मंदिराचं. स्वयं महादेव आले होते मंदिराचं रक्षण करण्यासाठी. हे आपदा आली होती दोन हजार तेराची, ते अजून त्याची निशाणी तशीच आहेत. एक ह्या साईडने आली होती आणि एक ह्या साईडने आली होती. तेव्हा पूर्ण एवढी मोठी आपदा होती ती की दोन दिवस कंटिन्यू पाणीचं ग्लेशियर चालू होतं. आणि त्याच्यामध्येच, त्याच्यामध्येच ही तुम्ही भीमशिला पाहताय, हिनी पूर्णपणे रक्षण केलं होतं मंदिराचं. तुम्हाला मी जवळून दाखवतो, खालती मूर्ती आहे आणि हीच ती भीमशिला आहे जिनी, जिनी महादेव मंदिराचं Kedarnath चं रक्षण केलं होतं. एवढी मोठी भीमशिला अगदीच मंदिराच्या मागे येऊन थांबली. चमत्कार नाही तर काय आहे, स्वयं बाबा प्रकट आहेत. हर हर महादेव. तर तुम्हाला आणखीन थोडं जवळून दाखवतो. हे बघा, हे मंदिर आहे, एवढी मोठी भीमशिला आहे, ती भीमशिला आहे. तिचं देखील दर्शन घेऊ, तिथे माथा टेकू. तुम्ही हे तेव्हाचा आहे हा पूर्ण प्रसंग. हर हर महादेव, शिवशंभू. शिल्पा शेट्टी पण आली दर्शनाला, त्यांची बहीण आली शिल्पा शेट्टी.
चला मंडळी, जाऊया आता मुख्य दर्शन घेण्यासाठी, म्हणजेच बाबा कालभैरवांचं मंदिर आहे, जे मंदिरापासून अगदीच एक किलोमीटरचा ट्रॅक आहे तो करून जायचा आहे. मंदिराच्या Kedarnath च्या आणखीन थोडं उंचावरती मंदिर आहे, त्याचं दर्शन घेतल्याच्यानंतरच आपली यात्रा पूर्ण होते. तर आम्ही तुम्हाला दाखवतो किती सुंदर हे मंदिर आहे आणि हा मार्ग आहे. घेऊया दर्शन. हर हर महादेव.
चल तो रहे हैं, आ तो रही है पब्लिक, देखो।
सो मंडळी, हर हर महादेव हे आहे बाबा भैरवनाथाचं मंदिर. Kedarnath बाबांचे दर्शन घेतल्याच्यानंतर तुम्हाला आठवणीने भैरवनाथात ते भैरव बाबांचे दर्शन घ्यायचे आहेत, नाहीतर आपली यात्रा जी तुम्ही केली ती अपुरी राहते असं मानलं जातं. तर तुम्ही आठवणीने हे दर्शन करूनच, दोन किलोमीटरचा ट्रॅक आहे Kedarnath मंदिराच्या बाजूने, सो तुम्ही तो ट्रॅक पूर्ण करा. तिथे आपल्याला पाच पांडवांची मूर्ती दिसते, त्रिशूल आहेत, आशीर्वाद घेऊन आपली यात्रा संपन्न करा. हर हर महादेव. इथूनच भैरव बाबाच्या मंदिराच्या इथूनच तुम्हाला आपलं Kedarnath धाम देखील दिसते. ते बघा, इथे बसलेत आपले बाबा भोलेनाथ शंभू.
म्हणजे हे जे मंदिर पाहतात ते मंदिर आहे की जिथं तुम्ही महादेवांचा गजर करता, आवाज करता, पाण्यामधून एक हालचाल होते. मी देखील केला तो अनुभव मला देखील आला. आपण आला तर आठवणीने करा. चला, आपले चारी दर्शन झालेत, मा-, Kedarnath धाम, कालभैरव हे मंदिर आणि भीमशिला आणि शंकराचार्य यांचं स्मारक. चला, भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन सिरीजमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. हर हर महादेव.